सर्व मला काय समजलं की आज या ठिकाणी माझ्या अंडर펠्यासबरोबर माझे बा प्रवेश करणार आहे विषदपूर्वी तुम्ही यात्या देशात हजारोंच्या कार्यकर्त्यांसो शिकरणचा ताफा मुंबईत येणार होता जय श्रीराम सर्वप्रथम आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिवादन करू आम्ही आज जाण्या टू बॉम्बे आज आमची एक गाडींचा ताफा जातोय काल काय आमचे लोक गेले आज आणखी काही लोक जाणार आहे बघा आज आपला दुपारी तीन वाजताचा प्रवेशाचा टाइम ठरला आहे माननीय जलसम्राट माझे आमदार कैलाशजी वरंटियाल यांचा आणि सोबत आमचे जेवढे आजी माझी सगळे नगरसेवक जिल्हा परिषद पंचायत समितीचे सगळे पदाधिकारी एवं आमच्या पक्षाचे जेवढे आमच्या सोबत आज आले सगळे पदाधिकारी आज तीन ते चार वाजेपर्यंत आमचा भाजपमध्ये ऑफिशियली प्रवेश होऊन जाणार साधारण किती कार्यकर्ते आज कमी, आ, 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 आज कमीत कमी बघा मी ओपन सांगतो आज कमीत कमी एक हजार लोकांच्या आमच्या टीम इकडून बॉम्बेला चाललोय काल तीनशे लोक पोहोचले आज आणखी आम्ही सहाशे ते सातशे लोक आज पोहोचणार आहे आणि येणार आल्यानंतर तुम्ही फक्त मोदा आम्ही तुमचे नंबर वाढवताच एक तुम्ही कॅल्क्युलेटर घेऊनच बसावं लागणार तुम्हाला मग आकडे पण भरून जायचं की अशा ठिकाणी माझे अंतर केल्याच बोल माझ्या प्रवेश करणार आहे तिसऱ्या पूर्वी तुम्ही हजारोंच्या कार्यकर्त्यांसह शेकडून तापास घेऊन होता जय श्रीराम सर्वप्रथम आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिवादन करू आम्ही आज जालन्या टू बॉम्बे आज आमची एक गाडींचा ताफा जातोय काल काय आमचे लोक गेले आज आणखी काही लोक जाणार आहे बघा आज आपला दुपारी तीन वाजता